JP Gavit उमेदवारी मागे घेणार का असा सवाल उपस्थित झालाय. माकपाच्या रविवारच्या बैठकीत या संदर्भात निर्णय होणार आहे. मविआकडून उमेदवारी न मिळाल्यानं JP Gavit यांनी बंडखोरी केली होती. तर दिंडोरी लोकसभेतून त्यांनी उमेदवारी अर्ज सुद्धा भरला होता. मात्र ते त्यांचा उमेदवारी अर्ज मागे घेणार का या संदर्भात प्रश्नचिन्ह उपस्थित झालं आहे. तर JP Gavit त्यांचा उमेदवारी अर्ज मागे घेणार का असा प्रश्न उपस्थित झालाय. दिंडोरी लोकसभेतून JP Gavit यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज भरलाय. तो त्यांचा उमेदवारी अर्ज मागे घेणार का या संदर्भात सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. माकपाच्या रविवारच्या बैठकीत या संदर्भात निर्णय होणार आहे. मविआकडून JP Gavit यांना उमेदवारी हवी होती, मात्र न मिळाल्यामुळे ते नाराज होते. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी किरण गोटूर आपल्या सोबत जोडलेत. किरण, दिंडोरीमध्ये ट्विस्ट निर्माण होताना दिसतोय. JP Gavit त्यांचा उमेदवारी अर्ज मागे घेणार का, अधिकची माहिती.
खरं तर ही महत्वाची बातमी म्हणावी लागेल. दिंडोरी लोकसभा मतदारसंघातून माकपच्या वतीने JP Gavit खरं तर यांनी जे तो आपली जे अर्ज दाखल केलेला होता, त्यांना महाविकास आघाडीकडनं जे उमेदवारी जे हवी होती, पण त्यांना ती जे उमेदवारी मिळाली नाही आणि त्यानंतर ते काही दिवस नाराज झालेले होते आणि त्यांनी निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आणि त्यानंतर अगदी मागच्याच आठवड्यामध्ये त्यांनी उमेदवारी अर्ज सुद्धा दाखल केलेला होता. आता या सगळ्या प्रक्रियेनंतर माकपच्या वतीने उद्या एक महत्वाची बैठक बोलवण्यात आलेली आहे आणि जी माहिती मिळते आहे सूत्रांच्या माहितीनुसार ही बैठक जे उमेदवारी अर्ज हे ठेवायचं, निवडणूक हे लढायचं की मागे आपली जे उमेदवारी घ्यायची त्या संदर्भात ही बैठक आहे अशा पद्धतीची माहिती मिळते आहे. आणि उद्या 11 ते 12 दरम्यान ही बैठक चालू होईल आणि त्यानंतर JP Gavit आपली भूमिका मांडणार आहेत. त्यामुळे खरं तर उद्याच्या या संपूर्ण बैठकीकडे लक्ष हे लागलेलं आहे.
जी
JP Gavit आपली जे उमेदवारी हे कायम ठेवतात का मागे घेतात हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
तर उद्या या संदर्भात निर्णय समोरील. धन्यवाद किरण दिलेल्या या माहितीबद्दल.